माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा ऊन इतकं म्हणजे इतकं आहे ना, तोंड बांधल्याशिवाय बाहेर पडूच वाटत नाही. भयानक म्हणजे भयानक ऊन आहे. आणि तरी पण आम्ही चार पाच वाजता निघालो तरी पण एवढं ऊन आहे की बाहेर रस्त्यावर कोणीसुद्धा नाही. मी गेलते मम्मीकडं, मम्मीचं चाललं होतं वेगळंच काम, कुरवड्या वगैरे तिने केल्या होत्या. मी बसले आणि जो चिका असतो लागलेला कुरवडीचा पातेल्याला ते असे सांडगे घालतात, ते मला खायला खूप आवडतात, म्हणून ते उचलून खाल्ले. ते खाण्याची चव वेगळीच असते, मला खूप आवडतात. आणि काही नाही, मग पार्सल आलं होतं एक मीशोवरनं, लिपस्टिक मागवल्या होत्या. मी म्हणलं मागवून तरी बघाव्या कशा येतात, तर चांगल्या आल्या तर मग नंतर मग जास्त मागवता येते. तर काढून ओपन करून बघितले तर अशा चार पॅकमध्ये मला पंच्याऐंशी रुपयाला भेटली लिपस्टिक. आणि एकदम छोटे छोटे त्याच्यामध्ये क्वांटिटी तर अजिबात काही म्हणजे नाही आहेच, एकदम थोडंसं आहे, पण क्वालिटी खरंच छान आहे. मी यूज करून बघितले नाही का. तर मी तुम्हाला शेड दाखवते सगळे हाताला लावून कसे दिसतात. तर बघा असे न्यूड कलर सगळे मी मागवले, तर खरंच खूप छान होतं, तुम्ही मागवू शकता. छान आहे, मस्त आहे लिपस्टिक.